हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता दिवसाची सुरुवात छान झालेली होती आणि आज इडली सांबर करायचा बेत ठरलेला होता. तर त्यासाठी मग मी प्रिपरेशन करत होते. तर इथे मी एक वाटी तुरीची डाळ आणि 2-3 चमचे मुगाची डाळ यामध्ये टाकून घेतलेली होती, कारण की मुगाच्या डाळीने कसं होतं की सांबर हा घट्ट होतो आणि त्याला थिकनेससुद्धा खूप छान येतो. तुम्हाला जर सैलसर सांबर आवडत असेल तर तुम्ही फक्त तुरीची डाळ टाकली तरीसुद्धा चालेल. तर आता यामध्ये मी शेवग्याची शेंग, त्यानंतर टोमॅटो, कांदा आणि भोपळा यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आणि शेवग्याची शेंग टाकताना त्याची जी साल असते तर ती वरून काढून नाही घ्यायची, कारण की त्या सालीमध्ये भरपूर असं जीवनसत्व असतं. आणि जसं तुम्हाला पाणी हवं आहे तसं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि मग मी वरून एक पळी तेल टाकलेलं आहे, ते व्यवस्थित असं मिक्स करून आता मी घेणार आहे. आणि त्यानंतर मग आता इथे मी कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या व्यवस्थित अशा काढून घेणार आहे, जेणेकरून आपला सांबर व्यवस्थित असा तयार होईल आणि सांबरची चवसुद्धा खूप छान लागते. तर दुसरीकडे मी एका बाजूला 4 ते 5 आपल्या ज्या चिंचा असतात, डीमार्टमध्ये सुद्धा तुम्हाला मिळतील किंवा इतर शॉपमध्ये सुद्धा मिळतात, ती चिंच इथे मी भिजत घातलेली होती, जेणेकरून त्या चिंचेचा जो कोळ आहे तो मला यामध्ये टाकता येईल. तर आता इथे मी जोपर्यंत माझा सांबर होत आहे तर तोपर्यंत आता इथे मी जेवढी काही भांडी वगैरे आहेत ती लावून घेते जाळीतली, जेणेकरून काय होईल की जेव्हा मग दुसरी भांडी नाश्त्याची वगैरे मला घासण्यासाठी राहतील तर त्यावेळेस माझी जास्त गडबड होणार नाही. तर वेळ होता त्यामुळे मग मी ही भांडी आधी लावून घेतलेली आहेत. आणि ते म्हणतात ना की नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न, तर त्याचप्रमाणे आज माझं झालेलं होतं. कारण की सकाळी इडली सांबर तर करायचा बेत ठरलेला होता, पण जो इडलीचा कुकर होता तो आईंनी वरती दिलेला होता. आमच्या इथे ज्या रेंटने राहतात वरती त्यांना दिलेला होता आणि त्यांच्यासुद्धा लक्षात नाही रिटर्न द्यायचा आणि आमच्यासुद्धा लक्षात नाही. आणि मी माहेरी गेलेली होते तर त्याच्यामुळे मग माझ्यासुद्धा लक्षात नव्हतं की त्यांच्याकडून तो घ्यायचा. आणि त्यांच्या मुलीची डिलिव्हरी होती तर त्या हॉस्पिटलमध्ये गेलेल्या होत्या आणि मग तिकडून त्यांनी काही तो इडलीचा जो कुकर होता तर तो काही त्यांनी मला दिलाच नाही. आणि मग आता इडली करायची तर कुकर हा नव्हताच असं नंतर ना माझ्या लक्षात आलं. तर आता इथे मी चटणी करून घेत आहे. त्यासाठी मी इथे सुकं खोबरं, मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी ॲड केलेला आहे. आणि इथे छोट्याशा पातेल्यामध्ये मी फोडणी देणार आहे. तर तेल व्यवस्थित असं कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर यामध्ये जिरी, मोहरी अशी व्यवस्थित तडतडून द्यायची. थोडासा कढीपत्ता वरून ॲड करायचा आणि त्यानंतर जी पेस्ट आपण मिक्सरला बारीक केलेली आहे तर ती आपल्याला इथे ॲड करायची आहे. आणि तुम्हाला जशी याची थिकनेस हवी आहे तशी तुम्ही ॲड करू शकता, पण ती ही जी पेस्ट असते ना तुम्ही जेवढी जास्त घट्ट कराल ना ती तेवढी जास्त अजून घट्ट नंतर होत राहते. तर त्यासाठी तुम्ही आधी थोडीशी सैलसरच राहू द्या, कारण की नंतर जसा वेळ जातो तस तसं ती अजून घट्टसर होत जाते. आणि चवीनुसार तुम्ही यामध्ये मीठ ॲड करू शकता.
तर आता इथे बघा माझी चटणीसुद्धा रेडी आहे आणि खूप छान लागते ही चटणी, आमच्या इथे सर्वच खातात. आणि इथे बघा माझं जे रात्री मी पीठ इडलीचं बॅटर जे होतं ते कसं व्यवस्थित असं फुललेलं आहे आणि रात्रभर व्यवस्थित मी असं भिजत ठेवलेलं होतं हे पीठ, त्यामुळे खूप छान असं सैलसर झालेलं आहे. आणि पीठ जेव्हा भिजतं ना बघा तर तेव्हा त्याच्या इडल्यासुद्धा खूप छान येतात. आणि मी जास्तच पीठ भिजायला घालते, जेणेकरून काय होतं ना मला त्याची इडलीसुद्धा करता येते आणि डोसेसुद्धा करता येतात. तर या अंदाजानेच म्हणजे मी ते जे पीठ आहे ते भिजत घालत असते आणि हे पीठ काही खराब होत नाही. तुम्ही अगदी 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित असं स्टोअर करून ठेवू शकता. तर जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की इडलीचा कुकर तर काही मला भेटलाच नाही आणि मग नंतर ना माझ्या लक्षात आलं जेव्हा मी इडली करायला घेतली तर आता इथे बघा मी तेच शोधत होते की कुठं ठेवले काय ठेवले आणि मग ज्यावेळेस इडल्या करायला घेतल्या त्यावेळेस मग माझ्या लक्षात आलं. आणि शेजारच्या ज्या काकू होत्या तर त्यांच्याकडे सुद्धा आम्ही गेलेलो होतो, तर त्या बाहेर गेलेल्या होत्या, तर त्यामुळे त्यांनासुद्धा त्यांचा कुकर त्यांच्या मुलीला नाही सापडला कुठे ठेवला आहे तो. त्यानंतर मग आईंचा जो त्यांच्या बहिणीने जो कुकर त्यांना गिफ्ट केलेला होता भरपूर वर्षांपूर्वी, मग फायनली आम्हाला तो वरती पोटमाळ्यावरती सापडला आणि मग नंतर तो आम्ही खाली घेऊन आलो. तर अशी सकाळची माझी गडबड झालेली होती, म्हणजे गडबड तर खूप होती सकाळची, पण म्हणजे मग कळतच नव्हतं, खूप गोंधळल्यागत झालं होतं की इडलीचा कुकर जर असता आता घरामध्ये तर मी पटकन नाश्त्यासाठी सगळं केलेलं असतं. तर आता इथे आई आणि जीविका तेच कुकर पाहण्यासाठी गेलेल्या होत्या शेजारच्या काकूंकडे, पण त्यांना काही तो मिळाला नाही. तर त्या येईपर्यंत मग मी म्हटलं चला आपण हॉल वगैरे तरी क्लीन करून घेऊयात, जेणेकरून मग जी काही इतर कामे आहेत ती आधी उरकून घेतली त्या येईपर्यंत, तर मग नंतर ना मग मी इडल्या वगैरे पटकन नाश्त्यासाठी करू शकते. सांबर आणि चटणी तर माझी रेडीच होती, फक्त इडल्याच माझ्या करायच्या राहिलेल्या होत्या. आणि मग नंतर ना त्या दोघी येईपर्यंत म्हटलं आपण घरं वगैरे तरी क्लीन करून घ्यावीत. तर मग नंतर मी बेडरूम क्लीन केले, नंतर हॉल क्लीन करून घेतला, फरशा वगैरे पुसून घेतल्या, जेणेकरून मग फक्त इडल्याच राहतील. आता त्या दोघी येईपर्यंत मग म्हटलं चला सांबर जो आहे तो फोडणीला द्यावा. तर आता इथे कुकरसुद्धा गार झालेला होता आणि हे जे चिंचेचं पाणी होतं तर ते मी व्यवस्थित असं गाळून घेतलेलं होतं आणि मग ते मी त्या कुकरमध्ये टाकून दिलं. नंतर ना इथे पातेल्यामध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि त्यामध्ये मोहरीची फोडणी दिली. मोहरी व्यवस्थित अशी तडतडली की मग त्यामध्ये आपण जिरी आणि कढीपत्ता ॲड करणार आहोत. आणि मसाला जसा तुम्ही तिखट खाता त्या अंदाजानेच तुम्ही यामध्ये टाकायचा. तर आता इथे कोथिंबीरसुद्धा मी टाकून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने मी सांबर करते. तर इथे मी सांबर मसाला आणि थोडीशी हळद आणि 2 चमचे मिरची पावडर टाकलेली आहे. आमच्या इथे जास्त तिखट खातात तर त्यानुसार मी यामध्ये मसाला ॲड केलेला आहे. आणि मग नंतर जो काही शिजलेला जो सांबर आहे आपण जो कुकरमध्ये ठेवलेला होता शिजण्यासाठी, तर तो मी यामध्ये ज्या काही भाज्या वगैरे होत्या त्या यामध्ये मी आता टाकून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान असं कलर आलेला आहे सांबरला. आणि यामध्ये तुम्ही पाणी तुमच्या थिकनेसनुसार तुम्हाला कसा सैलसर हवा आहे किंवा मग घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. आता इथे चवीनुसार मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आणि मग एक 5 ते 6 मिनटं व्यवस्थित असं शिजून द्यायचं, जेणेकरून हॉटेलसारखा सांबर आपल्या घरच्या घरी तयार होणार आहे. तर आता इथे बघा, हा जो कुकर होता, जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं आईंच्या बहिणीने दिलेला होता हा कुकर त्यांना आणि त्यांच्या लक्षात येत नव्हतं की नक्की कुणी दिलेला होता. तर आता इथे मी कुकरमध्ये आधी पाणी गरम करायला ठेवलं, त्यानंतर मग त्यामध्ये लिंबू टाकलं एक चिरून, जेणेकरून जो कुकर आहे तो खाली बेसला काळा वगैरे पडणार नाही. कारण की बरेचदा काय होतं, आपण इडल्या करतो आणि मग कुकर खाली बेसला असा थोडासा वेगळाच कलर त्याचा तयार होतो, तर तो होऊ नये यासाठी मी इथे लिंबू टाकून घेतलेला आहे. आणि जे इडलीचे पात्र आहेत तर त्याला मी व्यवस्थित असं तेल लावून घेते आणि हे दोनच पात्र बसतात, एवढा हा छोटासा कुकर आहे. तुम्ही जुने कुकर जसे तुम्हाला माहीत असेल तर त्या पद्धतीचा हा कुकर आहे. आणि जो माझा कुकर होता तर त्याला असे 4 पात्र होते, एकाच वेळेला आपण 16 वगैरे इडले त्यामध्ये सहज करू शकत होतो. पण आता काय करणार, जे आहे त्यामध्येच ॲडजस्ट करायचं होतं. तर आता इथे मी व्यवस्थित सगळं जे पीठ आहे त्यामध्ये मी मीठ टाकून व्यवस्थित असं हलवून घेतलेलं होतं आधी आणि मग ते पीठ आता मी यामध्ये ॲड करणार आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये खायचा सोडा किंवा मग इनोसुद्धा टाकू शकता. आणि व्यवस्थित हे आपल्याला यामध्ये जेव्हा आपण कुकरमध्ये ठेवतो तर त्यावेळेस आपल्याला ते व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं सेट होईल. आणि एक 10 मिनटं आपल्याला याला मंद आचेवरती ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या इडल्या आहेत त्या व्यवस्थित शिजतील. तर आता इथे मी बघत होते की कुकरवरती कोणाचं नाव आहे, म्हणजे मला आईंना सांगता येईल. आणि मी त्यांना म्हणत होते की हो, तुमच्या बहिणीनेच हा तुम्हाला गिफ्ट दिलेला आहे कुकर, कारण की त्याच्यावरती त्यांचं नाव लिहिलेलं होतं. आणि इथे फायनली आपला इडली सांबर आणि चटणी तयार आहे. अगदी बघितल्यावरतीच कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. आणि खूप छान इडल्या झाल्या होत्या, सर्वांना आवडल्या. सांबरसुद्धा खूप टेस्टी होता आणि चटणी तर खूप भारी झालेली होती, सर्वांना आवडली इडली चटणी आणि सांबर. त्यानंतर ना बघा आता इथे जो स्टीलचा कुकर आहे ना तो मी त्या काकूंकडून जेव्हा त्या आल्या म्हणजे कपडे धुवून, तर त्यावेळेस मग त्यांनी हा त्यांच्या मुलीकडे पाठवून दिलेला होता. मग नंतर ज्या राहिलेल्या इडल्या होत्या तर मग मी त्या यामध्ये करून घेतलेल्या होत्या. तर हा स्टीलचा कुकर आहे त्यांचा इडलीचा आणि त्यातसुद्धा भरपूर अशा इडल्या म्हणजे एका टायमिंगला होऊ शकतात, असे भरपूर असे त्यामध्ये पात्रसुद्धा होते त्याचे. आणि एका टाईमला आपण जवळजवळ 20 ते 25 इडल्या सहज करू शकतो. तर मग नंतर मी तो कुकरसुद्धा करून घेतलेला होता. आणि मग त्यानंतर म्हटलं आता भांडी वगैरे घासून घ्यावीत पटकन, कारण की ज्यावेळेस आपण असं नाश्त्यासाठी काहीतरी करत असतो तर त्यावेळेस काय होतं ना की भरपूर असा पसारा होतो घरामध्ये आणि भांडी खूप पडतात त्यावेळेस, कारण की म्हणजे सगळ्या गोष्टी एकीकडे असतात, रोजचा स्वयंपाक एकीकडे असतो आणि ह्या नाश्त्याचे जे असे आपण पदार्थ करतो कधी कधी वेगवेगळे, तर त्याचा खूप पसारा होतो आणि अशा वेळेस आपला वेळसुद्धा खूप जातो. तर मलासुद्धा 11 साडेअकरा झालेले होते हे सगळं उरकताना, कारण की याच्यासाठी वेळसुद्धा खूप जातो आणि जे जसे उठेल तसं मी त्यांना गरम गरम करूनच देत होते खायला. तर त्यामुळे मग जसं होईल तसं माझी कामं चालू होती. तर आता मग दुपारचं जेवणाचं तर काही माझं एवढं काही खास प्लॅनिंग नव्हतं, कारण की नाश्ता सगळ्यांचा पोटभर झालेला असतो. जर सगळ्यांना भाकरी खायच्या असतील तर ते मी करणार आहे, म्हणजे त्यांना विचारूनच करणार आहे की कोण काय खाणार आहे. जर भाकरी खाणार असतील तर मग भाकरी आणि एखादी सुकी भाजी करणार आहे आणि भातासाठी तर सांबर आहेच, तर त्यामुळे मग फक्त भात लावणार आहे, कारण की सांबर अजून थोडासा शिल्लक होता, तर मग तो भातावरती खाण्यासाठी सुद्धा होईल. म्हणून मग म्हटलं की पहिली भांडी वगैरे क्लीन करून घ्यावीत, कारण की जोपर्यंत भांडी वगैरे क्लीन होत नाही तर तोपर्यंत मला काय होतं ना, ओट्यावरती मला म्हणजे स्वयंपाक करताना खूप असं गोंधळल्यासारखं होतं, म्हणजे अशी कामे मला पटकन सुचत नाही. जोपर्यंत ओटा असा व्यवस्थित असा क्लीन होईल तर मग कामेसुद्धा पटकन सुचतात. आणि असं भांड्याचा ढीग एकदम असा बेसिंगमध्ये राहिला की मग गोंधळल्यागत होतं आणि भांडीसुद्धा पटकन सापडत नाहीत, मग ती चिडचिड होते. तर मग म्हणून त्यासाठी मी आधी काय करत होते, जी काही भांडी आहेत ती म्हटलं आधी व्यवस्थित असं घासून घ्यावीत आणि त्यानंतरच मग पुढच्या आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर आता इथे भांडी माझी ऑलमोस्ट होतच आलेली होती आणि दुसरीकडे जीविकाशी माझ्या गप्पा चाललेल्या होत्या, ती हॉलमध्ये होती आणि तिचा नाश्ता चाललेला होता. तर भांडी घासता घासता मी तिच्याशी सुद्धा बोलत होते. आणि बरेचदा काय होतं ना बघा की अशी भांडी जर तुम्ही सिंकमध्ये ठेवली तर असं चांगलं नाही वाटत, म्हणजे कोणी आलं वगैरे तर. तर त्यासाठी मग मी काय करते ना की आधी भांडी वगैरे क्लीन करून घेते, कारण की कशी सकाळची वेळ असते आणि कोणीही पाहुणे वगैरे येतात मग ते दिसताना सुद्धा नाही छान वाटत. तर त्यामुळे कधीही आधी जो काही आपला स्वयंपाक असेल तो झाल्यानंतर पहिली भांडी वगैरे क्लीन करून घ्यायची आणि त्यानंतरच मग आपल्या पुढच्या कामाला लागायचं. तर आता इथे फ्रीजमध्ये जे काही होतं दही थोडंसं राहिलेलं तर ते सुद्धा आता मी काढून ठेवणार होते. आणि जे इडलीचं जे काही बॅटर वगैरे मी बनवलेलं होतं तर त्यासाठी मी फ्रीजमध्ये जागा करत होते की जेणेकरून जे पीठ आहे ते फ्रीजमध्ये मला व्यवस्थित असं स्टोअर करून ठेवता येईल. म्हणजे कसं ओटासुद्धा जास्त मेसी दिसणार नाही आणि सुटसुटीतच ओटा छान वाटतो. अशी जास्त गर्दी जर ओट्यावरती झाली तर मग ते काय होतं ना, खूप असं गर्दी गर्दी झाल्यासारखं वाटतं आणि मग एकदम असा पसारासुद्धा दिसतो. त्याच्यामुळे मग किचन हे व्यवस्थित असं सुटसुटीत व्यवस्थित दिसलं ना की छान वाटतं.
तर आता इथे बघा थोडं थोडं माझी भांडीसुद्धा होत आलेली आहेत. अगदी 2-4च भांडी माझी घासायची राहिलेली आहेत आणि एक इडलीचं भांडं आहे जे की मी नंतरनं घासणार आहे, कारण की आता त्यामध्ये सुद्धा मला इडल्या लावायच्या होत्या नंतरनं गरम गरम खाण्यासाठी. तर मग म्हटलं ते तसंच ठेवावं आणि मग नंतरनंच घासून घ्यावं, कारण की मग परत घासल्यानंतरनं परत मग ते खराब तर होणारच आहे. म्हणून मग म्हटलं अजून एकदा मला इडल्या लावायच्या होत्या, थोडंसं बॅटर शिल्लक होतं, म्हणून मग म्हटलं आधी भांडी वगैरे क्लीन करून घ्यावीत आणि मग नंतरनं ज्यांना इडल्या खायच्या आहेत त्यांना मग मला करून देता येईल. तर तोपर्यंत जो काही किचन होता तो आधी क्लीन करून घेते आणि बाहेरची कामेसुद्धा माझी झालेली होती. आता ओटा फक्त एकदा असा पुसून व्यवस्थित घेणार आहे, जेणेकरून जे थोडीशी धूळ वगैरे असते खिडकीतून आतमध्ये आलेली तर ती आधी क्लीन करून घेते, कारण की सकाळच्या वेळी काय होतं ना, खूप गरम होतं, त्यामुळे खिडक्या या ओपनच राहतात आणि धूळ आत येते. तर आज इडली सांबरचा बेत होता, तुम्ही जसं की व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आणि आता दुपारचा टायमिंग आहे जेवणाचा, आता 11 वाजलेले आहेत आणि मग आता दुपारचा स्वयंपाक मला सुद्धा करायचा आहे, कारण की सकाळी नाश्त्यासाठी मी फक्त इडली आणि सांबर चटणी बनवलेली होती. तर मग आता दुपारची वेळ आहे, तर मग दुपारी काहीतरी खाण्यासाठी केलंच पाहिजे. तर आज दुपारी मी जे काही करणार आहे म्हणजे जास्त काही नाही करणार, चपात्या वगैरे, फक्त भाकरी आणि भाजी करणार आहे आणि सांबर आहे, तर त्याच्यामुळे मग दुसरी काही भाजी मी करणार नाही, फक्त भाकरी आणि एखादी सुकी भाजी वगैरे करेल. तर आज मी दुपारी काय बनवणार आहे तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बऱ्याचदा काय होतं की व्हिडिओज तर तुम्ही पाहता पण सबस्क्राईब करायला विसरता, तर असं करू नका. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर चला तर मग आता दुपारच्या जेवणाचा जो काही बेत आहे तो मी तुमच्याशी शेअर करते आणि तुम्हाला माझी रेसिपी आज जर आवडली असेल इडली सांबरची तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि चला मग आता दुपारचा जो काही बेत आहे तर दुपारचं जे काही जेवणाचं वगैरे असेल तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग आता आपण दुपारचा जो काही जेवणाचा बेत आहे त्याची तयारी करूयात. तर आता इथे मी कुकर लावून घेतलेला होता आणि सगळ्यांना विचारलं होतं की कोणाला काय खायचे वगैरे, तर सगळे म्हटले की नाही आता आम्ही फक्त भातच खाणार आहोत, जास्त काही आता खाणार नाही, कारण की फुल नाश्ता झालेला होता सकाळचा आणि उन्हाळ्यामुळं कसं होतं की भूक कमी लागते आणि आपण पाणी जास्त पितो. आणि मग येताना माझे जे सासरे आहेत तर त्यांनीसुद्धा बेकरीमधून पाव आणलेले होते, तर सगळे मग म्हटले की अंड्याची पोळी आणि पावच आपण आज खाऊयात. असं खातानासुद्धा खूप छान लागतो, बटरमध्ये पाव व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे आणि असा अंडा पाव खायचा. तर आता इथे मी मग त्यासाठीच अंड्याच्या पोळ्या करून घेत होते, कारण की भात आणि सांबर तर रेडीच होता आणि भाकरी तर काही कोण खाणार नव्हतं, कारण की माझा तर बेत होता की अंडा भुर्जी आणि भाकरी करूयात, पण कोणालाच भूक नव्हती, सगळ्यांचा नाश्ता हा फुल झालेला होता. तर त्यामुळे मग म्हटलं की चला आता मग मलासुद्धा तेवढंच माझं काम वाचलंसुद्धा आणि सकाळची सुद्धा खूप धावपळ झालेली होती, तर मग असा शॉर्टकट झाला आज स्वयंपाकाचा. सकाळी तर खूप गोंधळ उडालेला होता माझा. आणि मग आता रिलॅक्समध्ये मग मी थोडा वेळ आराम केला आणि मग नंतरनं भात लावला आणि आता अंड्याच्या पोळ्या पटकन करून घेते. आणि मग जेवण झाल्यानंतरनं फायनली मी संपूर्ण ओटा जो आहे तो क्लीन करून घेणार आहे, कारण की सकाळी काही मी गॅसचा जो ओटा होता तो क्लीन नव्हता केलेला, कारण की असं माझं डोक्यात होतं की आपल्याला दुपारी भाकरी तर करायच्याच आहेत, मग डबल डबल कशाला क्लिनिंग करायची, म्हणून मी फक्त पुसूनच घेतलेला होता. पण नंतरनं सगळे म्हटले की नाही, भूक नाही आहे आम्हाला, तर फक्त आपण अंड्याच्या पोळ्या आणि पाव वगैरे आहे तर तेच खाऊयात. म्हणून मग म्हटलं की चला नंतरनं क्लीन करूयात आता. तर आधी अंड्याच्या पोळ्या वगैरे करून घेते आणि मग नंतरनंच गॅसचा ओटा क्लीन करते. तर आता इथे जीविका मला हेल्प करत होती आणि मी असं काम करत असले ना की बघा तिलासुद्धा मध्ये मध्ये माझ्यासारखीच कामे करायची असतात. तर इकडे तिचं जे ताट होतं बेसिंगमध्ये तर ते ती घासून ठेवत होती आणि मला म्हणत होती की राहू दे मम्मा, मी तुला जे अंडी वगैरे आहेत तर ते फोडून देते, तू फक्त त्यामध्ये जे कुंडा आहे बारका त्याच्यामध्ये ॲड कर. तर इकडे तिचं काम चाललेलं होतं आणि दुसरीकडे माझीसुद्धा कामे चालू होती. आणि असा झटपट असा नाश्ता आमचा जेवण झालेलं होतं. तर आता इथे बघा अंड्याची पोळी करून माझी रेडी झालेली आहे. आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं. फायनली मी ओटा क्लीन करून घेतला आणि हा व्हिडिओ जीविकाने शूट केलेला होता. तिची खूप इच्छा होती की एकदा तिला व्हिडिओ शूट करायचा आहे, मग म्हटलं कर, तर तिने शूट केलेला आहे हा. आणि तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.